सूर्यनारायणाच्या रौद्र अवतारामुळे सोलापूरकरांचा जीव कासावीस होत असून अंगाची लाही लाही होत आहे.
रखरखत्या आणि रणरणत्या उन्हामुळं तमाम सोलापूरकर त्रस्त, बेजार, हैराण आणि परेशान झाले आहेत. सूर्योदयानंतर काही वेळचा अपवाद वगळता दिवसभर प्रखर किरणांचा तीव्र मारा सुरू होतो. सर्व ऋतूंमध्ये उन्हाळ्याचं सर्वाधिक प्रेम सोलापूरवर आहे. या दाहक आणि जळजळीत प्रेमामुळं सोलापूरकर अक्षरशः भाजून निघताना दिसतात. या कडाक्याच्या उन्हामुळं तात्पुरती सुटका होण्यासाठी आईस्क्रीम, ज्यूस, ताक, मठ्ठा, लिंबू सरबत यासारख्या थंडाव्याच्या घटकांकडं शहरवासियांचा ओढा आपसुकच वाढलेला दिसतो. स्कार्फ घातल्याशिवाय तरुणी युवती घराबाहेर पडणं केवळ अशक्यच, तर लहानांपासून थोरा मोठ्यांपर्यंत टोपी हा अविभाज्य घटक. हेल्मेट घालण्याचं प्रमाण यंदाच्या उन्हाळ्यात वाढल्याचं जाणवत आहे. दरम्यान अनेक उन्हाळे पावसाळे अनुभवलेले बुजुर्ग असा उन्हाळा कधीही पाहिला नाही असा दावा करताना दिसतात. सूर्यदेवाच्या प्रकोपामुळं अघोषित संचारबंदीचा प्रत्यय दिसून येतो. मात्र ज्यूस, आईस्क्रीम, ताक, मठ्ठा, लिंबू सरबतची तडाखेबंद विक्री होत आहे. सकाळ ते दुपारपर्यंत बाजारपेठेत फारशी उलाढाल होत नाही असं चित्र गेल्या आठवडाभरापासून पाहावयास मिळतंय.